नमस्कार मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमधला कूट प्रश्नामधला भाग तिसरा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यापूर्वी कूट प्रश्नाचे भाग दोन झाले, ते दोन भाग पाहून घ्या. मित्रांनो, दुसऱ्या भागामधला शेवटचा प्रश्न आपण या ठिकाणी मी तुम्हाला काय सांगितलं होतं, हा प्रश्न एक वेळेस मी तुम्हाला रिव्हिजन करून देतो. तर पहा, एका पिशवीमध्ये बारा सोडून सर्व निळे, एकवीस सोडून सर्व काळे, वीस सोडून सर्व लाल चेंडू व एकोणीस सोडून सर्व हिरवे चेंडू आहेत. तर जर त्या पिशवीमध्ये चारच रंगाचे चेंडू असतील तर त्या पिशवीमध्ये एकूण चेंडू किती? हा प्रश्न सोडवायचा कसा? हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला आलेला आहे. सर्वप्रथम पहा, सर्वांची बेरीज करून घ्यायची. पहा या ठिकाणी बारा, बाराच्या नंतर मित्रांनो एकवीस, एकवीसच्या नंतर आहे मित्रांनो वीस, वीसच्या नंतर आहे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी एकोणीस. आता या सर्वांची बेरीज जर केली तर पहा नऊ आणि एक दहा, दहा आणि दोन बारा, बाराशीला दोन हातचा आला मित्रांनो एक, परत नऊ आणि दोन नऊ, या ठिकाणी एक, एक आणि दोन तीन, तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा, सहा आणि एक सात, बहात्तर आणि मित्रांनो याची बेरीज. आता सर्वांची बेरीज केल्याच्या नंतर करायचं का? आता सर्वांची बेरीज तर आपण या ठिकाणी केली, सर्वांची बेरीज आली आपली बहात्तर. बहात्तर आल्याच्या नंतर या ठिकाणी पहा चारच रंगाचे चेंडू आहेत म्हणते. जर या ठिकाणी चार रंगाचे चेंडू म्हणत असेल तर आपल्याला याला तीन न भाग द्यायचा आहे. जर पाच रंगाचे चेंडू म्हणत असेल तर आपल्याला याला या ठिकाणी चारने भाग द्यायचा, म्हणजे एक एक ठिकाणी मायनस करायचं. हे मात्र कंपल्सरी डोक्यामध्ये लक्षात ठेवा, तर आणि तरच मित्रांनो तुम्हाला याचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला काय म्हणले चारच प्रकारचे, म्हणून आपण तीन न भागूयात. तीन न भागल्याच्या नंतर तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, सातमधून सहा गेला एक राहिला आणि सायंत्रिक चार, चार चौक बारा, चार आठ चार त्रिक चार त्रिक या ठिकाणी तीन चौक बारा, सॉरी तीन आहे तीन चौक या ठिकाणी बारा, तीन चौक बारा, म्हणजे तीन जर आपण बहात्तर भाग जर दिला तर या ठिकाणी चोवीस येणार, चोवीस एक चोवीस अठ्ठेचाळीस चोवीस त्रिक बहात्तर, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. या ठिकाणी फक्त एकच या ठिकाणी लक्षात ठेवा, चार प्रकारचे चेंडू विचारलं, चार प्रकारचे चेंडू असतील तर तीन न भागा, दोन प्रकारचे चेंडू असतील तर एक न भागा, दहा प्रकारचे चेंडू असतील तर नऊने भागा, आठ प्रकारचे चेंडू असतील तर दिलेल्या बेरजेला सातने भागा, जर पाच प्रकारचे चेंडू असतील तर दिलेल्या बेरजेला चारने भागा, या ठिकाणी नऊ प्रकारचे चेंडू असतील तर दिलेल्या बेरजेला आठने भागा, म्हणजे एक मायनस करून भागा, बस एवढंच डोक्यामध्ये लक्षात ठेवा. ठीक आहे, दोन नंबरचा प्रश्न पहा, एका पिंजऱ्यात बारा सोडून सर्व बदक, अकरा सोडून सर्व मोर, सतरा सोडून सर्व पोपट आहेत. त्या पिंजऱ्यात तीनच प्रकारचे पक्षी असतील तर त्या पिंजऱ्यामध्ये एकूण किती पक्षी आहेत? मित्रांनो हा प्रश्न या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा, स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. आशा करतो तुम्ही व्हिडिओ स्टॉप केला असेल आणि स्वतः सोडवण्याचा प्रयत्न केला असेल. आता मी तुम्हाला काय सांगितलं होतं, या ठिकाणी सर्वांची सर्वप्रथम बेरीज करा. हे झाले बारा, बाराच्या नंतर अकरा, अकराच्या नंतर सतरा आणि पहा याच्यानंतर काय म्हणलेले पहा तीनच प्रकारचे पक्षी आहेत म्हणते. मग अकरा आणि बारा, अकरा दोन्ही बावीस, बावीस आणि एक तेवीस, तेवीस आणि सात तीस, तीस आणि एक चाळीस, याची बेरीज झाली चाळीस. आता बेरीज चाळीस आल्याच्या नंतर मी तुम्हाला काय सांगितलं, त्या पिंजऱ्यामध्ये तीनच प्रकारचे पक्षी आहेत म्हणतोय. मग तीन प्रकारचे पक्षी असतील तर याला दोन न भागा, चार प्रकारचे पक्षी असतील आपण तीन न भागला असतं, म्हणून या ठिकाणी वीस असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर त्या पिंजऱ्यामध्ये एकूण पक्षी किती आहेत, तर त्या पिंजऱ्यामध्ये एकूण पक्षी असणार वीस. ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. त्याच्यानंतर एका करंडीमध्ये पाच रंगाची फुले आहेत, त्यात तेवीस सोडून सर्व लाल, पंचवीस सोडून सर्व पांढरी व बावीस सोडून सर्व निळी व अठरा सोडून सर्व सॉरी सॉरी एका करंडीमध्ये पाच रंगाची फुले आहेत. किती? पाच प्रकारची किंवा पाच रंगाची फुले, त्यात तेवीस सोडून सर्व लाल, पंचवीस सोडून सर्व पांढरी, बावीस सोडून सर्व निळी, पिवळी पिवळी बावीस सोडून सर्व पिवळी, अठरा सोडून सर्व निळी, वीस सोडून सर्व गुलाबी फुले आहेत. तर त्या करंडीमध्ये एकूण फुले किती? अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर हा प्रश्न सोडवायचा कसा, लक्षात द्या, हा प्रश्न सोडवायचा कसा. सर्वप्रथम ठरल्याप्रमाणे सर्वांची बेरीज करा. पहा तेवीस आणि पंचवीस किती होतात पहा, पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नासमधून दोन गेला अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि बावीस किती, अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास, पन्नास आणि दोन सत्तर, सत्तर आणि अठरा, सत्तर आणि अठरा ऐंशी, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी आणि वीस किती झाले पहा, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी आणि वीस, अठ्ठ्याऐंशी आणि वीस जर केले तर आठ आणि दहा एकशे आठ झाले. आता एकशे आठ झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचे, एकूण फुलाची संख्या आहे एकशे आठ. मग त्या करंडीमध्ये किती, पाच रंगाची फुले आहेत, पाच रंगाची फुले आहेत, पाच रंगाची फुले आहेत म्हणजे याला आपल्याला चार न भागावं लागेल का, कसं तर मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलेले. मग चार न भाग झाल्याच्या नंतर चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ गेल्याच्या नंतर या ठिकाणी राहिला दोन, राहील झाला अठ्ठावीस, मग चार सत्तर अठ्ठावीस म्हणजेच सत्तावीस, एकूण पहा सत्तावीस प्रकारची फुले या करंडीमध्ये असणारे. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. असेच प्रश्न तुम्हाला पोलीस भरती, इतर भरतीला विचारले जातात. आता हा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. पहा हा प्रश्न तुम्हाला काय म्हणले पहा, जनावरांच्या एका कळपामध्ये चोवीस सोडून सर्व गायी, तीस सोडून सर्व म्हशी, उर्वरित बकरी आहेत. तर त्या कळपात एकूण चो चौतीस गुरे असतील तर त्यामध्ये बकऱ्या किती? आता पहा एक कळप आहे, या कळपामध्ये सर्व गुराची संख्या आहे या ठिकाणी चौतीस. मग या चौतीस पैकी काय म्हणते, चोवीस सोडून सर्व गायी आहेत म्हणते, तीस सोडून सर्व म्हशी आहेत म्हणते आणि उर्वरित बकरे आहेत. म्हणजे बकरे काय आपल्याला दिले नाहीत, उर्वरित एक्स वाय झेड काही जे असतील त्या बकऱ्या आहेत. तर त्या ठिकाणी बकऱ्या किती असं आपल्याला विचारलेले. मग आता करायचं काय, सर्व मिळून किती आहे चौतीस, म्हणून लिहून घ्या चौतीस. आता चौतीस म्हणजे या ठिकाणी चोवीस सोडून सर्व गायी आहेत मध्ये, मग या ठिकाणी चोवीस मायनस करा. चोवीस मायनस केल्याच्या नंतर दहा काय झाले या ठिकाणी गायी झाल्या, कारण की बरोबर आहे ना. पहा एकूण काय म्हणते या ठिकाणी, एकूण किती आहेत पहा, एकूण सर्व चौतीस गुरे आहेत, त्यापैकी चोवीस सोडून सर्व गायी म्हणते, म्हणजे चौतीस पैकी चोवीस सोडून सर्व गायी म्हणजे दहा गायी. तीस सोडून सर्व म्हशी, या चौतीस पैकी तीस सोडून तीस सोडून सर्व म्हशी, याचा अर्थ चौतीस मधून तीस गेला, चार म्हशी आहेत या ठिकाणी.
चार किती आहेत? म्हशी आहेत. मग या चौतीस पैकी पहा दहा गाई चार म्हशी म्हणजे एकूण चौदा झाले या ठिकाणी, हे चौदा झाले. मग चौतीस मधून या चौतीस मधून चौदा गेल्याच्या नंतर उर्वरित का असणार? बकरी असणार, कारण की या ठिकाणी दहा गायी आहेत आणि चार म्हशी आहेत आणि उर्वरित बकरी आहेत, याचा अर्थ दहा आणि चार झाले चौदा. मग चौतीस एकूण गुरं असतील चौतीस, त्यापैकी चौदा असतील गायी आणि म्हशी, तर उरलेले किती असणार? तर उरलेले चार मधून चार गेला शून्य, तीनामधून दोन गेला, तीनामधून एक गेला दोन राहिला म्हणजे वीस. या ठिकाणी वीस असणार बकरे. ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. ठीक आहे, ठीक आहे. तर याच्यानंतरचा पाहा आता विसंगत पद आपल्याला या ठिकाणी ओळखायचं, काय विसंगत घटक आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. ठीक आहे, आता विसंगत घटक जर या ठिकाणी जर पाहिला तर कोणता असणार? पहा या ठिकाणी शाळा, राजवाडा, झोपडी आणि घर. विसंगत घटक तुम्हाला ओळखायचा. मला वाटतं मित्रांनो हा आपण स्पेशलच या ठिकाणी व्हिडिओ बनवूयात, एकात एक मिक्स नको, कारण की पाहते वेळेस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कन्फ्यूज नको, मग विसंगत हे कुठ प्रश्नामध्ये विसंगत घटक कसं काय आला. त्यामुळे मित्रांनो आपण काय करूयात, वाटल्यास हा जो काही प्रश्न आहे किंवा हे जे काही टॉपिक आहे स्पेशलच बनवूयात, कारण का एक तुम्हाला सांगून देतो आता शाळा, राजवाडा, झोपडी आणि घर. तर या ठिकाणी जर पाहिलं तर राजवाडा राहण्याचं ठिकाण, झोपडीसुद्धा राहण्याचं ठिकाण, घरसुद्धा राहण्याचं ठिकाण, शाळा मात्र ज्ञानाचं ठिकाण आहे, म्हणून शाळा या ठिकाणी वेगळं असणार आहे. म्हणजे वेगळा घटक असं ओळखायचं, यावर मी तुम्हाला स्पेशल एक व्हिडिओज बनवून देईल. त्यामुळे हा व्हिडिओ जर या ठिकाणी आपण स्टॉप करूया, कारण की मित्रांनो कूट प्रश्नामध्ये वेगळा घटक जर ओळखायचा झाला आणि तुम्हाला जर उद्या बॅचमध्ये जर व्हिडिओ शोधायचं जर झालं तर वेगळा घटक ओळखा, तर त्यासाठी तुम्हाला थंबनेल सापडणार नाही. त्यामुळे मित्रांनो आपण या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूयात विसंगत घटक हा टॉपिक महत्त्वाचा ओळख घेऊन. ठीक आहे.